सकाळी 7 वाजताच यतीनच्या रागीट आणि कडक आवाजाने घर भरून गेले. दीपाली, कुठे आहेस? माझ्या शर्टला मॅचिंग टाय तरी काढून ठेवू शकत नाहीस का? लवकर कर, नाहीतर मला ऑफिसला उशीर होईल. भिंतीवरून आदळत तो आवाज स्वयंपाकघरात पोचताच पोळ्या लाटत असलेल्या दीपालीने घाईघाईने तवा बाजूला ठेवला आणि खोलीकडे धाव घेतली. तिने पटकन दुसरी टाय काढली आणि यतीनच्या हातात दिली. क्षणभरही न थांबता ती पुन्हा स्वयंपाकघराकडे पळाली. सकाळच्या गडबडीत दोन क्षण विसावा घेण्याइतकंही वेळ तिच्याकडे नसायचा. तिचा प्रत्येक दिवस भल्या पहाटे 5 वाजेपासून सुरू व्हायचा. अंघोळ उरकून ती सरळ स्वयंपाकघरात जायची. आधी नाश्त्याची तयारी करायची, मग मुलांना तयार करून त्यांना नाश्ता खाऊ घालायची. तोपर्यंत तिचे पतीही तयार होऊन यायचे. त्यांना नाश्ता वाढण्यासोबतच सासूला नाश्ता देणे, हे सगळं उरकताना तिच्या स्वतःच्या ऑफिसची वेळ होत असे. दीपाली एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या पदावर काम करत होती. ती घाई गडबडीत कधी साधं काहीतरी खाऊन तर कधी न खाता ऑफिससाठी निघून जायची. या सगळ्या कामांमुळे तिला ऑफिसला उशीर व्हायचा आणि वरिष्ठांकडून ओरडाही खावा लागायचा. पण हे सगळं करूनही तिला तिचा नवरा यतीन सतत तिच्या कामात दोष काढत राहायचा. दीपाली आपल्या नवऱ्यापेक्षा जास्त शिकलेली, जास्त कमवणारी आणि खूप सुंदर होती. पण यतीनला आपल्या पत्नीचा अभिमान वाटण्याऐवजी तिच्याबद्दल हेवा वाटायचा आणि तो नेहमी तिच्यावर रागवतच राहायचा. दीपाली माहेरी घालवलेले आनंदाचे क्षण आठवून अनेकदा भावूक होऊन जात असे. ती आपल्या आईवडिलांची लाडकी मुलगी होती. 3 बहिणींमध्ये सर्वात लहान, पण सर्वात सुंदर आणि अभ्यासातही खूप हुशार होती. शिक्षण पूर्ण झाल्यावर तिचं लग्न यतीनसोबत ठरलं. दीपाली अतिशय हसतमुख आणि सहनशील स्वभावाची मुलगी होती. लग्नानंतर तिने स्वतःला सासरच्या वातावरणात पूर्णपणे सामावून घेतलं होतं. परंतु यतीन थोड्या कठोर स्वभावाचा होता, त्यामुळे कधीकधी ती उदास व्हायची. मात्र तिचे सासूसोबत चांगले संबंध होते. हळूहळू काळ गेला आणि ती 2 गोड मुलांची आई झाली. पण कुटुंब वाढल्यामुळे खर्चही वाढले. यतीनचा पगार फारसा जास्त नव्हता आणि त्यात घरखर्च भागवणं कठीण होतं. म्हणून दीपालीने आपल्या सासूची परवानगी घेऊन नोकरीसाठी मुलाखत दिली. तिच्या चांगल्या शिक्षणामुळे तिला एका कंपनीत लगेच नोकरी मिळाली. दीपालीचा पगार यतीनच्या पगारापेक्षा जास्त होता, ज्यामुळे यतीनच्या मनात एक प्रकारची न्यूनगंडाची भावना निर्माण झाली. त्याशिवाय यतीनला तिच्यावर सतत संशय वाटत असे. ती कामावरून घरी परत आली की तो तिला वेगवेगळ्या प्रश्नांनी अगदी त्रस्त करून टाकायचा. पण दीपालीने कधीही आपला संयम गमावला नाही किंवा त्याला उलट उत्तर दिलं नाही. तिच्या सौंदर्याचं आणि सोज्वळ स्वभावाचं कौतुक लोक करत असायचे. हे यतीनला खुपायचं. त्याचवेळी दीपालीच्या कर्तव्यदक्षतेमुळे आणि असामान्य कौशल्यामुळे तिला लवकरच कामाच्या ठिकाणी यश मिळालं.
काही महिन्यातच तिला प्रमोशनही मिळालं. आता यतीनच्या मनातला संशय जो आत्तापर्यंत धुरासारखा हळूहळू पेटत होता तो आगीच्या ज्वाळ्यामध्ये बदलला. त्याच्या मनात विचार येऊ लागला, जर माझी पत्नी मोठी झाली तर लोक मला दीपालीचा नवरा म्हणून हाक मारतील. ही कल्पना यतीनच्या पुरुषी अहंकाराला हादरवून सोडायची. यतीनच्या मनात एक प्रतिस्पर्धी पुरुष उभा राहिला होता, ज्याला आपल्या पत्नीच्या यशासमोर स्वतःचं अस्तित्व फिक्कं वाटू लागलं होतं. तिच्या चुका काढून तिला कमीपणा दाखवणं, तिच्या प्रत्येक बोलण्याला विरोध करणं, लहान सहान गोष्टींवर ओरडणं ही आता यतीनची सवय झाली होती. घरात रोजच यतीनचा रागीट आवाज घुमत असे. दीपालीला कधी ना कधी कारण काढून अपमानित करणं जणू त्याच्या दिनचर्येचा एक भाग बनला होता. त्यांचे दोन्ही मुलंही हे बघून गप्प बसायचे, पण त्यांच्या मनात भीती असायची. ते आपल्या आईला शांतपणे काम करताना बघायचे आणि निरागसपणे विचारायचे, आई, बाबा तुझ्यावर इतकं का ओरडतात? तू तर दिवसभर काम करतेस, आमचं सगळं किती चांगलं सांभाळतेस, मग बाबा का रागावतात? दीपालीकडे ह्या प्रश्नांचं उत्तर नसायचं. तिच्या डोळ्यात दुःख भरून यायचं, पण ती मुलांना स्नेहाने मिठी मारून शांत करायची. एके दिवशी त्यांच्या मुलाचा वाढदिवस होता. यतीनने घरी पार्टी ठेवली होती आणि आपल्या काही मित्रांना बोलावलं होतं. दीपालीने सगळा स्वयंपाक स्वतः तयार केला होता. जेव्हा मित्रांना याची कल्पना झाली तेव्हा ते तिचं कौतुक केल्याशिवाय राहू शकले नाही. कुणी तिच्या सुंदरतेची प्रशंसा करत होतं तर कुणी तिच्या स्वयंपाक कौशल्यावर खुश होत होतं. एकाने म्हटलं, यतीन, खरंच तू खूप भाग्यवान आहेस, तुला अशी आदर्श पत्नी मिळाली. प्रत्येकजण अशा पत्नीचीच इच्छा करतो. हे ऐकून यतीनचा जळफळाट होत होता. प्रत्येक प्रशंसेचा शब्द त्याच्या कानात जणू तापलेला शिसं ओतल्यासारखं वाटत होतं. मित्राच्या बोलण्याने तो आतून जळत होता, पण त्यावेळी तो काही बोलला नाही. पार्टी संपली, पाहुणे गेले. सगळं आवरून थकून भागून दीपाली खोलीत आली. तेव्हा यतीन उपहासात्मक हसत म्हणाला, वाह, आज तर खरंच तुझ्या कलेचं कमाल दाखवलंस. तुझ्या सौंदर्याचं असं काही आकर्षण पसरवलंस की माझे सगळं मित्र फक्त तुझंच कौतुक करत होते. त्यांची नजर तुझ्यावरून हटतच नव्हती. सगळी वेळ फक्त तुझ्याच चर्चा चालल्या होत्या. दीपाली किती सुंदर आहे, दीपाली किती हुशार आहे, दीपालीने तर कमाल केली. असं वाटत होतं की ही पार्टी मुलासाठी नाही तर तुझ्यासाठीच ठेवली होती. मला विचारायचंय, आज मुलाचा वाढदिवस होता की लग्नाचा सोहळा, जो तू इतकी सजून धजून आली होतीस? यतीनच्या आवाजात असूयेचा विष पसरलेला होता. पण दीपाली वाद वाढवू इच्छित नव्हती. ती शांत स्वरात म्हणाली, यतीन, मी जे काही केलं ते आपल्या मुलाच्या आनंदासाठी केलं. जर कुणी माझं कौतुक केलं तर त्यात माझी काय चूक? खूप उशीर झाला आहे. सकाळी मला आणि तुलाही ऑफिसला जायचं आहे. त्यामुळे चांगलं होईल की आता आपण आराम करू.
असं म्हणत ती बाजूला वळून झोपी गेली. पण यतीनला तिची शांतता मान्य नव्हती. असंच वेळ जात राहिला. यतीन काही ना काही कारण काढून दीपालीवर ओरडत असायचा, पण दीपाली शांतपणे सगळं सहन करायची. काळ जसजसा गेला तसतसा जतीनचा दीपालीवरचा संशय अधिकाधिक वाढू लागला. आता परिस्थिती अशी झाली होती की दीपालीच्या फोनची घंटी वाजली की यतीन धावत फोन उचलायला जायचा. फोन कुणाचाही असो, यतीन घरात असताना तोच फोन उचलायचा. फोनवर तपास सुरू. दीपालीशी काय काम आहे, काय बोलायचं आहे, कुठून बोलताय, या सगळ्या प्रश्नांमुळे दीपालीचे ऑफिसमधले सहकारी तिची थट्टा करू लागले. ते यतीनला दीपालीचा जेलर म्हणत होते. सगळ्यांच्या नजरेत दीपाली दयापात्र बनली होती. आज तिच्या ऑफिसमध्ये वार्षिक उत्सव होता, ज्यात कंपनीचे उच्च अधिकारी उपस्थित राहणार होते. तिला त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन देण्याची जबाबदारी देण्यात आली होती. सकाळी सकाळी रसोईपासून स्वच्छतेपर्यंत सगळं तिने लवकर आटपलं आणि आपल्या सासूला म्हणाली, आई, आज ऑफिसमध्ये वार्षिक कार्यक्रम आहे. मला घरी यायला थोडा उशीर होऊ शकतो. मी स्वयंपाक करून ठेवला आहे, तुम्ही गरम करून सगळ्यांना जेवायला द्या. त्यावर सावित्रीबाई प्रेमाने म्हणाल्या, बाळा, काळजी करू नकोस, मी सगळ्यांना वेळेवर जेवायला देईन आणि चहा पण बनवेन. तू निर्धास्तपणे जा. सासूच्या शब्दांनी अस्वस्थ होऊन दीपाली तयार होण्यासाठी गेली. ती साधारणपणे हलक्या रंगाचे कपडे घालून ऑफिसला जात असे, पण आजचा दिवस विशेष असल्यामुळे तिने गुलाबी रंगाची सुंदर साडी नेसली, जी तिच्या सौंदर्याला अगदी खुलवत होती. हलकंसं मेकअप करून ती तयार झाली. बाहेर आल्यावर सावित्रीबाई म्हणाल्या, वा, खूप छान दिसतीयस सुनबाई. कोणाची नजर लागू नये. बघ, आज यतीनही तुझं हे रूप पाहून भांडण विसरून जाईल. आपल्या सासूच्या कौतुकाने दीपाली लाजली. आई, आता मी निघते, असं म्हणत ती ऑफिसला गेली. सायंकाळी यतीन घरी आला. शूज आणि मोजे दूर फेकत ओरडला, दीपाली कुठे आहे? खूप भूक लागली आहे, पटकन जेवण घेऊन ये. तेव्हा त्याची आई बाहेर येत म्हणाली, बाळा, तू हातपाय धुवून ये, मी जेवण गरम करते. हे ऐकताच यतीन संतापला. का, तू का जेवण गरम करणार? त्या महाराणीच्या हाताला मेहंदी लागली आहे का? त्याच्या आईने शांतपणे सांगितलं, बाळा, सुनबाईने सकाळीच सांगितलं होतं की ऑफिसमध्ये फंक्शन आहे, त्यामुळे तिला उशीर होईल. मी जेवण गरम करते, तू शांतपणे जेवून घे. पण यतीनचा संताप अगदी संयमेच्या पार गेला होता. जेवणाची थाळी पाहताच तो दहाडला, हे काय जेवण आहे? अगदी चवहीन, मला हे खायचं नाही, असं म्हणत त्याने थाळी एकीकडे फेकून दिली. तो वारंवार घड्याळ पाहत होता आणि संतापाने बडबडत होता.
माहीत नाही कोणासोबत गुलछर्रे उडवत असेल. त्याने संतापाने दीपालीला फोन लावला, पण दीपालीने फोन उचलला नाही. ही गोष्ट पाहून यतीन आणखीन चिडला. त्याच्या मनात सारखी हीच कल्पना येत होती. दीपालीचे सहकारी तिच्या सौंदर्याचे कौतुक करत असतील, तिच्यासोबत हसत खेळत असतील आणि ती हसत असेल. रात्रीचे जवळपास 10 वाजले होते. दीपालीने दरवाजावर टकटक केली. सासूबाईंनी दरवाजा उघडत विचारलं, सुनबाई आलीस? जेवलीस का? दीपाली थकलेल्या आवाजात म्हणाली, नाही आई, जेवायला वेळच मिळाला नाही, पण सगळं व्यवस्थित झालं. माझं प्रेझेंटेशन खूप छान झालं, सगळ्यांनी खूप कौतुक केलं. असं म्हणत दीपालीने मुलांच्या खोलीचा दरवाजा उघडून पाहिलं. दोन्ही मुलं गाढ झोपली होती. सासूबाईंनी तिला पाणी दिलं आणि म्हणाल्या, जाऊन कपडे बदल, मी जेवण गरम करते. नको आई, थोडं आधीच चहा प्यायले, तुम्ही जाऊन झोपा, मला भूक लागली तर मी खाईन, असं दीपालीने सांगितलं. दीपाली आपल्या खोलीत गेली तर यतीन अंधारात रागाने खोलीत फिरत होता. तिला पाहताच तो दहाडला, ही काय वेळ आहे घरी यायची? रात्रीचे 10 वाजले आहेत. मी तुला फोन करत होतो, मग फोन का उचलला नाहीस? कुणाबरोबर होतीस? दीपालीने खोलीचा दिवा लावला. यतीन तिच्याकडे संशयावरून खाली वर बघत होता. आज तर तू अगदी गजब दिसत आहेस. तेव्हा दीपाली म्हणाली, तुम्हाला माहीत होतं ना, आज ऑफिसच्या वार्षिक समारंभासाठी माझं प्रेझेंटेशन होतं, त्याच्यातच व्यस्त होते म्हणून उशीर झाला. इतकं की मी तिथं जेवणही केलं नाही. मी अजून जास्त उशीर होऊ नये यावर यतीन चिडून म्हणाला, हो हो, मला सगळं माहीत आहे. इतकं सजून धजून गेली होतीस, कुठली प्रेझेंटेशन दिली असशील ते माहीत आहे मला. आणि जेवणाचा काय विचार करतेस? तुझं पोट तुझ्या यार दोस्तांच्या कौतुकाच्या शब्दांनीच भरलं असेल, जेवायला जागा उरली तरी कुठे असेल? यतीनच्या या शब्दांनी दीपाली जणू दगडासारखी स्तब्ध झाली. पण आज ती स्वतःला थांबू शकली नाही. ती संतापाने म्हणाली, तुम्ही कसल्या प्रकारच्या गोष्टी बोलत आहात? तुम्हाला लाज आहे की नाही? जे काही मनात येतंय ते बडबडताय. त्यावर यतीन तिरस्काराने म्हणाला, तुझ्या वागण्या बोलण्यासारखं काही असेल तर लाज तुला वाटायला हवी. तुझ्यासारख्या बायका मला चांगल्याच माहिती आहेत. घरच्या कामात काही करत नाहीस, सगळे पैसे मेकअप, कपडे, फिरण्यावर उडवतेस. तुला जबाबदारी काय असते याचं काही भान नाही. घरासाठी काय करतेस तू? सगळा दिवस आईच घर सांभाळते, घर खर्च मी करतो आणि तू मात्र नोकरीच्या नावाखाली मौज मजा करतेस. दीपालीचं धैर्य आता तुटू लागलं होतं. ती रडवेल्या स्वरात म्हणाली, तुमचा अर्ध्या महिन्याचा पगार संपतो, कधी विचार केलाय का उरलेल्या दिवसांत घर कसं चालतं?
मी तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला नेहमी आदर दिला, पण तुम्ही माझ्या शांत स्वभावाला माझी कमजोरी समजलं. तरीही मला वाटत होतं की मी प्रेमाच्या दोरीने तुम्हाला आपलंसं करू शकेन, पण कदाचित ते माझा भ्रम होता. हे ऐकताच यतीन चिडून ओरडला, मला जास्त उपदेश देण्याची गरज नाही. या घरात राहायचं असेल तर माझ्या नियमांप्रमाणे राहावं लागेल. असं ऑफिसमध्ये मौजमजा करून उशिरा घरी येणं मला अजिबात चालणार नाही. तेव्हा दीपाली उंच आवाजात म्हणाली, नोकरी करीन तर ऑफिसमधल्या इतर कर्मचाऱ्यांशी बोलावं लागतंच, बॉसबरोबर सुद्धा बोलावं लागतं आणि जर बॉस सांगेल तर उशिरापर्यंत कामही करावं लागतं. पण मी ही नोकरी सोडू शकत नाही. यतीन उपहासाने म्हणाला, हो हो, तू का सोडशील नोकरी? घरात बसून तुला ती मौजमजा थोडीच मिळणार आहे. यावर दीपालीच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, तुम्ही नेहमी मला कमी लेखायचा प्रयत्न केला, पण तरीही जर मी यशस्वी होत आहे तर ते तुमच्या अहंकाराला त्रासदायक होतं. तुम्ही कधी विचार केलाय का की घर आणि ऑफिस दोन्ही सांभाळताना मला किती कष्ट होतात? घरात काम जरा कमी झालं तर तुम्ही ओरडता, ऑफिसमध्ये उशीर झाला तर बॉसची फटकार ऐकावी लागते. घर खर्च चालवण्यासाठी पैसे कमी पडत होते म्हणूनच मी नोकरी सुरू केली, पण ऑफिसमधून थोडा उशीर झाला तरी तुम्ही माझ्यावर शंका घेताय. पण जेव्हा तुम्ही घरी उशिरा परतता तेव्हा माझ्या मनात असे घाणेरडे विचार येत नाहीत. हे ऐकताच यतीन संतापाने म्हणाला, खूप जीभ वाढली आहे तुझी. आज तुझी अक्कल ठिकाणावर आणली नाही तर माझं नावही यतीन नाही. असं म्हणत यतीन दीपालीवर हात उगारू लागला. तेवढ्यात सावित्रीबाई म्हणजेच जतीनच्या आई खोलीत आल्या. त्यांनी दीपालीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात पाणी होतं आणि चेहरा रडून लाल झाला होता. सावित्रीबाई संतापाने म्हणाल्या, यतीन, हे काय नाटक आहे? तू माझ्या सुनेवर हात उगारशील? लाज वाटली पाहिजे तुला. दिवसभर काम करून थकलेली येते ती आणि घरी आल्यावर तू तिच्यावर डाफरतोस. ती तुझी पत्नी आहे, नोकरानी नाही. आणि आज तिनं असं काय चूक केलं? सावित्रीबाई दीपालीची बाजू घेत असल्याचं पाहून यतीन अधिकच भडकला. तो म्हणाला, आई, तू नेहमीच हिलाच बरोबर ठरवतेस. तुला हिच्या वागण्यात काही दोष दिसत नाही, पण तुला खरं कळत नाही की ही खरी काय आहे. सावित्रीबाई रागाने थरथरत म्हणाल्या, खरं खरं हे आहे की तुला तुझ्या बायकोचं यश पचत नाही. खरं हे आहे की तू तिच्या प्रत्येक कामात दोष काढत असतो. तिचं कौतुक करण्याऐवजी तिला कमी लेखतोस. तिच्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित करतोस. यतीन आईच्या ह्या शब्दांनी अजूनच भडकला आणि म्हणाला, आई, तू मध्ये पडू नकोस. हे आमचं वैयक्तिक प्रकरण आहे. तू तुझं काम पहा.
सावित्रीबाईंनी ठाम आवाजात उत्तर दिलं, बिलकुल नाही. मी गप्प राहून हे सगळं बघू शकत नाही. माझी सून खूप मेहनती आणि सुसंस्कारी आहे. मला तिच्या सहनशीलतेचा आदर आहे. मग दीपिकाचा हात धरून त्यांनी सांगितलं, चल सुनबाई, तुझ्यासाठी ही जागा सुरक्षित नाही. आज रात्री तू माझ्या खोलीत झोप. यतीन संतापाने म्हणाला, हो हो, घेऊन जा तिला. मला तिची गरज नाही. मी तर तिचा चेहराही बघू शकत नाही. दीपाली सावित्रीबाईंच्या खोलीत गेली. सावित्रीबाई तिला जवळ घेऊन म्हणाल्या, सुनबाई, तू माझ्या लेकीसारखी आहेस. मला माहिती आहे की यतीनने तुला खूप त्रास दिला आहे, पण तू चिंता करू नकोस. मी तुझ्यासोबत आहे आणि नेहमीच तुझ्या पाठीशी उभी राहीन. रात्रभर दीपाली विचार करत राहिली, जर यतीनच्या भांडणाच्या आणि शंकेखोर स्वभावाच्या त्रासामुळे मी नोकरी सोडली तरी काय खात्री आहे की त्याच्या वागण्यात फरक पडेल, की तो पुन्हा एखाद्या कारणाने भांडायला सुरू करेल. भांडण करणाऱ्याला तर फक्त निमित्त लागतं. सकाळ झाली. यतीनची रागाने भरलेली ओरड शांत वातावरणात तोडत म्हणाली, दीपाली, चहा करत आहेस की अजून झोपली आहेस? पटकन कर, ऑफिसला उशीर होतोय. पण दीपालीकडून काहीच उत्तर आलं नाही. यतीन संतापाने स्वयंपाकघरात गेला, पण दीपाली तिथे नव्हती. तो मुलांच्या खोलीत गेला, पण मुलं अजून झोपलेली होती. त्याने घरभर पाहिलं, पण फक्त विखुरलेले खेळणी दिसले. मग तो आईच्या खोलीत गेला आणि विचारलं, आई, दीपाली कुठे आहे? आईने उत्तर दिलं, आपल्या खोलीत असेल किंवा लवकर उठून कामाला लागली असेल. नाही आई, मी पूर्ण घर पाहिलं, ती कुठेच नाही, यतीन म्हणाला. त्याच्या आवाजात राग होता, पण एक अनामिक चिंता देखील होती. सावित्रीच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसू लागली. त्या म्हणाल्या, काय काय ती घर सोडून गेली असेल का? हे ऐकून यतीन हादरला, पण चेहऱ्यावर एक लाजीरवाणी हसू आणत म्हणाला, चांगलं झालं गेली. मला तर तिच्या चेहऱ्याचंही वाईट वाटत होतं. आता तरी शांततेत राहता येईल. पण मनातून तो अस्वस्थ होता. त्याने कधीही कल्पना केली नव्हती की गोष्टी एवढ्या टोकाला जातील. तो नेहमीप्रमाणे दीपालीला खाली दाखवायचा आणि स्वतःचा अहंकार सुखावायचा. पण दीपाली असं काही पाऊल उचलेल असं त्याने स्वप्नातही विचार केला नव्हता. तिच्या कुठे गेल्याचा विचार करताना त्याची बेचैनी वाढत होती. ती तिच्या आईच्या घरी जाईल, पण ते शक्य नव्हतं, कारण तिच्या आईवडिलांचं खूप आधीच निधन झालं होतं आणि तिला भाऊ नव्हता. यतीनची अस्वस्थता सतत वाढत होती. पण त्याने घरच्यांसमोर स्वतःला असं दाखवलं की जणू काही त्याला फरकच पडला नव्हता. उलट तो आनंदी असल्याचं भासवत होता. परंतु दीपालीशिवाय घर ओसाड वाटत होतं.
जिथे सकाळी नाश्त्याची महक आणि मुलांच्या हसण्याचा आवाज असायचा, तिथे आज फक्त एक थंड शांतता पसरली होती. मुलांच्या चेहऱ्यावरील हास्यही कुठेतरी हरवून गेलं होतं. सावित्रीबाईंना रोज सकाळी लवकर उठून मुलांना तयार करावं लागे. सकाळच्या धावपळीत त्यांची ऊर्जा संपत असे. दुसरीकडे मुलांच्या शाळेची बस यायची वेळ होत असे. त्यामुळे घाईगडबडीत त्या दोन्ही मुलांच्या आणि यतीनच्या डब्यात फक्त ब्रेड, टोस्ट असंच काही ठेवत असे. जो यतीन आधी दीपालीच्या बनवलेल्या गरमागरम पराठ्यांमध्ये दोष काढायचा, तो आता शांतपणे ब्रेड खाऊ लागला. कधी कधी तर तो उपाशीच ऑफिसला जायला लागला. कॅन्टीनमध्ये काहीतरी खाऊन भागवायचा. मुलंही आता उदास होऊ लागली होती. ती वारंवार आपल्या आईबद्दल विचारत, आजी, आई कुठे गेली? तिने आम्हाला सोडून दिलंय का? ती आता कधीच परत येणार नाही का? सावित्रीबाई त्यांना धीर देत म्हणायच्या, नाही रे बाळांनो, आई लवकरच परत येईल. ती फक्त कामासाठी बाहेर गेली आहे. पण हे सांगताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायचे. दीपालीच्या गैरहजेरीमुळे घराची सगळी व्यवस्था कोलमडली होती. सावित्रीबाई ज्या आधी त्यांच्या सुनबाईमुळे फारसं काम करत नव्हत्या, आता पूर्णपणे थकून जात होत्या. वेळ मिळाला तर कपडे धुवायच्या, नाहीतर कपडे तसंच मळकट पडून राहायचे. यतीनही आता त्या मळकट कपड्यांमध्ये ऑफिसला जाऊ लागला. दीपालीच्या कमाईमुळे आधी घर व्यवस्थित चालत होतं, पण आता आर्थिक चणचण वाढली होती. अशा परिस्थितीत यतीनने आपल्या बॉसकडे उधार मागण्याचा निर्णय घेतला. मात्र जेव्हा तो बॉसच्या कॅबिनमध्ये गेला, तेव्हा त्याच्या मळकट कपड्यांमुळे बॉस चिडला आणि म्हणाला, मिस्टर यतीन, ही काय अवस्था केली आहे तुम्ही? हे ऑफिस आहे, गोठा नाही. आपल्या ऑफिसमधील पिऊन देखील तुमच्यापेक्षा जास्त नीटनेटके असतात आणि आता तुमचं कामातही फारसं लक्ष नसतं. नोकरी करायची असेल तर नीटनेटकेपणे ऑफिसला या आणि काम मन लावून करा, नाहीतर तुमच्या जागेवर बसायला अनेकजण तयार आहेत. बॉसची बोलणे खाऊन यतीन घरी परतला तर त्याने मुलांच्या चेहऱ्यावर दुःख पाहिलं. काय झालं बाळा, इतके गप्प का बसलात? यतीनने आपल्या मुलाला विचारलं. त्यावर मुलगा म्हणाला, बाबा, रोज टीचर आमच्यावर ओरडतात कारण आमचं होमवर्क पूर्ण होत नाही. टीचर जे शिकवतात तेही आम्हाला समजत नाही. आम्हाला आईची खूप आठवण येते. मुलाच्या ह्या शब्दांनी यतीन हादरला. त्याला काहीच उत्तर सुचत नव्हतं. तो फक्त मुलाच्या डोळ्यात बघत राहिला. यतीनचा राग आता हळूहळू कमी होऊ लागला. तो आता रात्री उशिरापर्यंत जागा राहून विचार करत असे की दीपाली त्याची प्रत्येक छोटी मोठी गरज कशी पूर्ण करत असे. त्याला आता जाणवलं की दीपालीच्या नसण्याने सगळं कसं अर्धवट वाटत आहे.
आता त्याला आपल्या पत्नीची किंमत कळू लागली होती. घरातील ही शांतता आणि मुलांच्या निरागस तक्रारींनी त्याला अंतर्बाह्य हलवून टाकलं होतं. तो फुटफुटून रडला आणि म्हणाला, ही परिस्थिती मीच निर्माण केली आहे, त्यामुळे हे सुधारणंही माझंच काम आहे. पण प्रश्न हा होता की दीपाली गेली कुठे होती? सावित्रीबाईंनी मुलाला शांतपणे सांगितलं, ती तिची मैत्रीण निशाच्या घरी आहे बाळा. हे ऐकताच यतीन आश्चर्यचकित होऊन म्हणाला, म्हणजे तुला माहीत होतं? सावित्रीबाईंनी त्याच्याकडे पाहत म्हणाल्या, हो, ती मला सगळं सांगूनच गेली होती. तू गेल्या 13 वर्षांपासून तिला वेंगाने टोमणे मारत राहिलास. तिच्या मेहनतीचं कौतुक तर सोडाच, उलट तिच्या प्रत्येक गोष्टीत चुका काढत राहिलास. ती तुझ्या या सगळ्या त्रासाला सहन करत राहिली, पण त्या दिवशी तू तिच्या चारित्र्यावर जेव्हा आरोप केला तेव्हा ती हे सहन करू शकली नाही. तुझ्या कटू वागण्याने तिचं मन इतकं दुखावलं की ती पूर्णपणे कोसळून गेली. मी त्या रात्री तिला माझ्या खोलीत घेऊन गेले. ती पूर्ण रात्र जागी होती. तुझ्यासाठी तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी तुला काही फरक पडला नसेल, पण मला दिसत होतं की ती आतून किती तुटली होती. मी तिला असं तडफडत पाहू शकत नव्हते. म्हणूनच जेव्हा तिने घर सोडण्याचा निर्णय घेतला तेव्हा मी तिच्या निर्णयाला पाठिंबा दिला. तिला सांगितलं की मी माझ्या हयातीत तिच्या मुलांवर कोणतीही आच येऊ देणार नाही. आईच्या ह्या शब्दांनी यतीनला खूप अपराधी वाटायला लागलं. तो शांतपणे म्हणाला, मग तू मला आधी का नाही सांगितलंस आई? सावित्रीबाईंनी कठोर स्वरात उत्तर दिलं, तुला काय फरक पडला असता बाळा? तू तर नेहमीच तिला चुकीचं ठरवत आला आहेस. पण आता हे समजून घे की पत्नी ही फक्त गृहिणी नसते, ती तुझी जीवनसाथी आहे. तिच्याशिवाय हे घरही अर्धवट आहे आणि तुझं आयुष्यही. यतीन आता पूर्णपणे शांत झाला होता. त्याला आतून अस्वस्थता जाणवत होती. एवढ्यात दोन्ही मुलं धावत आले. बाबा, आईला परत आणा ना, तिच्याशिवाय काहीच चांगलं वाटत नाही. असं म्हणत ते दोघं रडू लागले. त्यांच्या निरागस शब्दांनी यतीनचं मन पिघळलं. तो म्हणाला, तुम्ही रडू नका बाळा, तुमची आई नक्की परत येईल. तिच्यासमोर नतमस्तक होऊन माफी मागावी लागली तरी मागेन. त्याने आपल्या आईकडे पाहिलं आणि म्हणाला, आई, मला माफ कर. मला कळलंच नाही की मी किती मोठी चूक केली आहे. दीपाली माझ्यासाठी एक हिरा होती, पण मी तिला एका साध्या दगडासारखं फेकून दिलं. मी तिला परत आणल्याशिवाय शांत बसणार नाही. मुलं आनंदाने म्हणाले, बाबा, आम्ही येऊ का? यतीनने दोघांना उचललं आणि तातडीनं दीपालीच्या मैत्रिणीच्या घरी पोहोचला. दुसरीकडे निशाच्या घरी दीपाली नुकतीच ऑफिसमधून परतली होती. ती सोफ्यावर बसून चहाचा कप हातात धरून शांत होती, पण तिच्या मनात विचारांचं वादळ होतं. तिला आपल्या मुलांचे निरागस चेहरे आणि त्यांचे हसणे आठवत होते. निशा तिच्या या अवस्थेकडे पाहून म्हणाली, दीपाली, असं चालणार नाही. या दुःखात स्वतःला झोकून दिलंस तर तब्येतच बिघडेल. स्वतःला सावर.
सगळं लवकरच ठीक होईल. दीपाली म्हणाली, पण निशा, मुलांपासून दूर राहून मी त्यांना ही शिक्षा देत आहे. त्यांचा काय दोष? तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. निशा म्हणाली, कोणी आलंय, थांब मी बघते. दरवाजा उघडला तेव्हा यतीन उभा होता. त्याच्यासोबत दोन्ही मुलंही होते, ज्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता आणि आनंद झळकत होता. निशा अवाक झाली. यतीन म्हणाला, निशा, मी आत येऊ शकतो का? मला दीपालीशी बोलायचं आहे. निशाने दरवाजा उघडला. यतीन आत येण्याआधीच दोन्ही मुलं धावत दीपालीकडे गेली. मुलांना पाहून दीपालीच्या डोळ्यात आनंद अश्रू उभे राहिले. मुलं म्हणाले, आई आई असं ओरडत तिच्या मिठीत शिरले. दीपालीने त्यांना जवळ घेतलं. त्यांच्या गालांवर पप्पी घेत म्हणाली, माझ्या बाळांनो, तुम्ही कसे आहात? व्यवस्थित खाता ना? आजीला त्रास देत नाही ना? मुलं म्हणाली, आई, आम्हाला तुझी खूप आठवण येते. घरात काहीच चांगलं वाटत नाही. प्लीज घरी चल ना. मुलांच्या निरागस शब्दांनी दीपाली हळवी झाली. तिने त्यांना मिठीत घेतलं. एवढ्यात तिने पाहिलं की यतीन समोर उभा आहे. त्याच्या डोळ्यातही अश्रू होते. यतीन पुढे येऊन म्हणाला, दीपाली, मला माहीत आहे मी खूप मोठी चूक केली आहे. मी तुझ्या प्रेमाची आणि मेहनतीची कधी कदरच केली नाही. प्रत्येक वेळेस तुलाच चुकीचं ठरवलं, तुझ्यावर संशय घेतला, तुला समजून घेण्याचा प्रयत्न कधी केलाच नाही. तुझं महत्त्व मला तेव्हाच कळलं जेव्हा तू माझ्यासोबत नव्हतीस. घर तुझ्याशिवाय ओसाड वाटत आहे. मुलं तुझी आठवण काढून रडतात. आईसुद्धा खूप थकली आहे. पण विश्वास ठेव, मी माझ्या वागण्यावर खूप लाजित आहे. प्लीज घरी परत चल. तेव्हा दीपाली म्हणाली, यतीन, केवळ माफी मागण्यानं सगळं ठीक होणार नाही. नात्यांमध्ये विश्वास आणि सन्मान खूप महत्त्वाचे असतात. यतीन उत्तरला, मी तुला ते सर्व देईन दीपाली, पण हे खरे आहे की तुझ्या आयुष्याचे ते 13 वर्ष जी तू घुसमटत घालवलीस ती मी तुला परत देऊ शकत नाही. पण तुला वचन देतो की ह्यापुढे तुला कोणत्याही प्रकारची तक्रार करायला लागणार नाही. फक्त तू घरी परत ये. दीपालीने मुलांकडे पाहिलं. ते निरागस डोळ्यांनी आपल्या आईकडे बघत होते. घरी परत जाण्याची आशा त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. मुलांपासून दूर राहणं दीपालीलाही आता शक्य नव्हतं. तिने मान हलवून होकार दिला. यतीनने सुटकेचा निश्वास सोडला. दीपालीने मागे वळून निशाकडे पाहिलं, तिला जवळ घेतलं आणि मनापासून आभार मानले. त्यानंतर मुलांनी आपल्या गोंडस चेहऱ्यावर मोठी गोड स्मितहास्य करत आईचा हात घट्ट धरला. दीपाली आपल्या कुटुंबासोबत पुन्हा आपल्या घरी परतली. पण आता त्या घरात घुसमट आणि तणावाचा मागमूसही नव्हता. त्या घरात फक्त आनंद वाट पाहत होता. घरातील वातावरण पूर्णतः बदललं होतं. यतीनने खरोखरच स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला. त्याने दीपालीला तो सन्मान आणि प्रेम दिलं ज्यावर एक पत्नी म्हणून तिचा हक्क होता. मुलांच्या चेहऱ्यावरची हसू परत आलं होतं.
त्या घराच्या हवेत आता तिथल्या सदस्यांच्या बिनधास्त हसण्याचा आवाज घुमत होता. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.